आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेल्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी पुन्हा एकदा भरघोस निधी मंजूर करून आणण्यात यश मिळवलं आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या त्रेचाळीस विकास कामांना सहा कोटी रुपयांचा निधी ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाकडून मंजूर झालाय. हा निधी मंजूर झाल्यामुळे मतदारसंघातील जनतेत आनंदाचे वातावरण निर्माण झालंय. गेल्या पाच वर्षात आमदार शहाजीबापू पाटील यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणत मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलला असून मतदारसंघामध्ये विकास कामांचा धडाका सुरू आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षात लोकप्रतिनिधींनी सुचवलेल्या ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी लेखाशीर्ष दोन हजार पाचशे पंधरामधून सांगोला विधानसभा मतदारसंघांतर्गत विविध गावातील नागरी सुविधांच्या पूर्ततेसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या त्रेचाळीस कामांसाठी सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. जवळा तालुका सांगोला येथील जमीन गट नंबर सहाशे पंचेचाळीस एक मध्ये सामाजिक सभागृह बांधणे, परिसर बांधकाम आणि सुशोभीकरण करणे एक कोटी पन्नास लाख रुपये. चिकमहूद येथील महारनवर वस्ती सोमनाथ मंदिर येथे सभामंडप बांधणे दहा लाख रुपये. चिकमहूद येथील बनगरवाडी नंबर एक ते सूळ वस्ती रस्ता करणे अठरा लाख रुपये. चिकमहूद येथील पंढरपूर दिघंची रोड ते संजय पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता करणे दहा लाख. महूद येथील गोडसे लवण येथे धर्मा गोडसे वस्ती बाळूमामा मंदिरासमोर सभामंडप दहा लाख. महूद येथील नवीपेठ येथे दत्त मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख. महूद येथे पवारवाडी अंबिका मंदिर ते ज्योतिराम पवार वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख. चिनके येथील कॅनॉल फाटा ते यादव फार्म हाऊसपर्यंत रस्ता करणे दहा लाख. नरळेवाडी वाकी येथील पांडुरंग गळवे वस्ती डांबरी रस्त्यापासून ढेंबरे वस्ती मार्गे नरळेवाडीपर्यंत रस्ता करणे वीस लाख. वझरे येथील धुरे वस्ती कोटीमळा रस्ता करणे दहा लाख. अकोला येथील N R B C canal kilometre बासष्ट चारशे ऐंशी ते किलोमीटर त्रेचाळीस रस्ता करणे दहा लाख. अकोला येथील लोणविरे रस्ता ते जगन्नाथ शिंदे घरापर्यंत रस्ता करणे पंधरा लाख. धायटी येथील जगदाळे मळा बिरोबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख. वाणी चिंचाळे येथील ज्योतिबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख. नाझरे येथील चोपडी नाझरा रस्ता ते विजय वराडे यांच्या घरापर्यंत रस्ता करणे दहा लाख. कडलास येथील दत्त मंदिर कडलास माने महांकाळवाडी येथे सभामंडप बांधणे दहा लाख. बलवडी तालुका सांगोला येथील गट नंबर एकशे तेवीस एकशे चोवीसमध्ये सामाजिक सभागृह बांधणे तीस लाख.
आलेगाव येथील अप्रुका नदी पूल ते विजय फुलारे शेत ते राजेंद्र पाटील वस्ती रस्ता करणे दहा लाख. लोटेवाडी येथील मायाक्का मंदिर येथे सामाजिक सभागृह बांधणे दहा लाख. देवळे येथील सावे ते देवळे रस्त्यापासून सुरेश खांडेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख. तिप्पेहळ्ळी येथील राष्ट्रीय महामार्ग ते माऊली मंदिरापर्यंत सीडी वर्कसह रस्ता करणे पाच लाख. देवळे येथील ग्रामा तीनशे अडोतीस अनपट वस्ती ते अमोल खांडेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख. कडलास येथील निजामपूर कडलास डांबरीकरणापासून नानासाहेब गायकवाड वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख. कारंडेवाडी उदनवाडी येथील श्री प्रभुलिंग मंदिरासमोर पेव्हिंग ब्लॉक बसवणे आणि सुशोभीकरण करणे पाच लाख. हातीद येथील खंडोबा मंदिर रामोशी वस्ती गावठाणसमोर सभामंडप बांधणे दहा लाख. वाडेगाव येथील मंडले वस्ती येथे पत्राशेड मारणे पाच लाख. वासुद येथील ज्ञानेश्वर मंदिर केदारमळा येथे सभामंडप बांधणे दहा लाख. य मंगेवाडी येथील अजनाळे रोड पाण्याची टाकी ते पाटील वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख. जुनोनी काळूबाळूवाडी येथील मायाक्का मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख. बागलवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयापासून गणेश चळेकर वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख. भाळवणी येथील शिंदेमाळी वस्तीत येथे सभामंडप बांधणे दहा लाख. सोनलवाडी येथील धुळदेव मंदिरासमोर पेव्हिंग ब्लॉक बसवणे दहा लाख. कटफळ येथील लांडा महादेव रस्त्यापासून जनार्दन मेनकुदळे वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख. बामणी येथील सागर पाटील नवीन घर ते रामहरी भोसले घरापर्यंत गटार बांधणे दहा लाख. चिंचोली येथील ज्योतिबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख. बामणी येथील रेल्वे लाईन ते शिंदे जगताप वस्ती चिंचोली शिवपर्यंत रस्ता करणे दहा लाख. भोपसेवाडी येथील माळी वस्ती ते गावडी वस्ती रस्ता करणे पाच लाख. भोपसेवाडी येथील कोरे वस्ती ते कोळेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख. मांजरी येथील देवकतेवाडी मारुती मंदिर ते रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता करणे तीस लाख. मांजरी येथील चांगदेव फाटे वस्ती ते नामदेव शिंगारे वस्ती रस्ता करणे सात लाख. कमलापूर येथील तंडेमळा रोड ते सदाशिव तंडे यांच्या घरापर्यंत रस्ता करणे पाच लाख. पळशी तालुका पंढरपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोणमळा सोनके पळशी रोडपर्यंत रस्ता करणे वीस लाख. भोपसेवाडी तालुका सांगोला येथील मायाक्का मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख. अशा त्रेचाळीस विकास कामांसाठी सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे.